काय करते अगं काय नाही बसली असच घरच काम झालं का हम्म आवरलं सगळं तुझ हो झालं मला बी करमत नव्हतं म्हणून जाऊन यावं बोलले ह्याच्याकडे दोन दिवस करमत नव्हतं ना असं मला वाटतं का दोन दिवस जाऊन येते <laughs> तुझं आवरलं काम घरचे हो घरचे कुठे गेले राहत गेले हो। म्हणलं जाऊन तरी यावं काय करते काय नाही बघा अग ते आपल्या गावात नाही का दुकानदार त्याचं आणि एका मुलीचं चावलं आहे लपड हा काही लोकांना तर लाजच नाही राहिलाय दोन पोर आहेत ना ग त्याला हो त्याची बायको बिचारी ना तिला तर माहिती नाही किती काम करते ती राहणार बिचारी तसंच असते मग तुला एक बोलू का राग येणार नाही बोल ना काय ग तुझ्या नवऱ्यावर पण लक्ष ठेव हो। म्हणजे माझ्या नवऱ्याच काय लक्ष ठेवायचं आता असतात घरात करतात काम काय लक्ष ठेवायचं नाहीतरी पण लक्ष ठेव ठेवू कशाला ला म्हणजे तू नेमकं म्हणायचं काय सरळ सरळ सांग असं असत नको बोलू म्हणजे कस आपण बघतात ना गावातलं म्हणून म्हणलं लक्ष ठेवू त्यांच्यावरती अगं ती मनी नाही का मनी तिथं तो नवरा जाते सारखं काय नवरा तु हो, मन तुला जाते तिथं सारखं मनीकडे हो माझ्या दोन तीन मैत्रीण म्हणल्या मन म्हणलं तुला सांगाओ जाऊन तू मलाच काहीतरी बोलची मी वाईट होऊ दे पण तुला सांगितलं मी उगं तू माझी जवळची मैत्रीण आहे म्हणून उद्याच्याला कशाला उगाच अगं ते त्यांनी ब बिशी लावलेली आहे ना तिच्या नवऱ्याकडे त्याच्यामुळं जात असते अगं पण एकदा जाऊ दे ना सारखंच दररोजच असतात तिथं म्हणून तुला सांगावं म्हणलं मग आले होतं सांगा तुला मी पण ते नाही तसे म्हणजे असं कस तू डायरेक्ट सांगते नाही ते गावातल्यांच काय आहे गावातल्यांना तर देखवतच नाही एखाद्याचं चांगलं आता आमचे कधी ना कधी वाद तरी झाल्यात का दोघांचे अगं घरात जाऊन बसतात दोन तीन तास बाहेर निघत नाहीत वेगळं असतं पण करतय माणूस वेगळं म्हणून तुला आले बोलायला मी अग ते मग खरं पण आधी काय ते पण आता आमच्या लग्नानंतर काहीच नाही त्यांचं व्यवस्थित आहे ते एकदम अगं तस नसतं तुझं लग्न व्हायच्या अगोदर ती भरपूर लपडी होती म्हणून बोलले तुला मी म्हणून लक्ष ठेवून लागले तू नवऱ्या होते नाहीतर मला वाटते तू चांगलं हवं म्हणून म्हणून आले होते सांगायला <laughs> मला अगं अगं पण काहीतरी चुकीचं बघण्यात आलं असं असं काहीतरी झालं असन तुझं अगं नाही मला तिनं सांगितलं घरी घरी आली होती असं काही तिनं मला बोलली माझी मैत्रीण तिथं सारखं असतं त्या मनीपशी हा हा बघ जरा बघ तुला काय करायचं कर मी जाते मी मला काम आहे थोडं बायन खिशत असल मनी तर मग लगेल सतरा खिशत असल काय आले का गावभर हिंडून हा झाले का काम झाले गावातले हा मग कामासाठी गेलतो महत्वाचं काम होत झालं आता येता एक जर भेटलं होतं आमच्या पोराला चिक्कू पाहिजेत म्हणून मनीने मागितले चिक्कू मनी ते कस मागेल आणि मागितलं तर त्याच घरे येऊन घेण कितीच घरे एवढंच राहिल होत आता हाय का नाही तिचंच घर आहे सरळ सरळ म्हणायचं लोक थुकतात गावात असं तुम्हाला काय माहितीच नाही त्याला काय आता तिचंच घर म्हणजे लहानपणापासून एकत्र खेळ त्याला काय दावा आमचं जमतय सगळ्यांना लग्न लावून दुसऱ्या गावात पाठवायची ना ह्याच गावात कशाला ठेवली ती लग्न जमलं तिचं तिची काय चूक हा तिची चूक नाही तुमची चांदी झाली आहे का नाही कसली चांदी कसली चांदी म्हणजे मला काय माहिती नाही तुम्हाला असं वाटतं मला, मला काय माहिती नाही गावात काय चाललंय काय नाही तुमचं तिचं काय चाललंय ते माहित नाही अ काही नको बोलू काम असत माझं तिच्याकडं महत्वाचं काम होत म्हणून गेल तो काय काम होत तुमचं तिच्याकडं तीन, तीन तीन तास तिच्या घरात गेल्यावर काय काम असतं तुमचं तिच्याकडे हा आता तीन तीन तास म्हणजे ना तुला सांगू का महत्वाचं काम असतं प्रा तुला तर माहितीच आहे ना आता पैशाचे व्यवहार विश्या बिशा असतात आमच्या तिकडं बीसीचे पैसे तिला द्यायचे होते आता तिच्या नवऱ्याकडे द्यायचे होते काय तिलाकडे द्यायचे होते काय सगळं सारखंच म्हणून तिला पैसे द्यायला गेलतो आणि त्यात झालं काय ती म्हणते थांबा जरा वेळ एकदाचा हिशोबच सगळं मिटून घेऊ काय असेल बीसीचा कारण की ती बी व्यवहाराला वाईट लागली म्हणून मन म्हणलं चला हिशोब क्लिअर करू तिच्या समोर सगळं सांगितलं कटून आणि आता ते देऊन टाकलं हे एकदा झालं तुम्ही तिच्या घरात जाता रोज उठून तिच्या घरी त्याचं काय अगं मग आता बीसीच काय बीसीचे हप्ते बिपते दर आठवड्याला द्यायलाच दे लागतात ना आपण बीसी चालून आता महिना झालाय तुम्ही काय पैसे उलते तिच्या घरात हे बघ तुला एक सांगू का ता आता रानातली काम पण सगळी आपली ती बघती कुरपाय बिरपाय एवढं जमणार आहे का तुला आपल्या रोजचे व्यवहार तिच्याकडे असते की नाही बरं तिचं नाव राहील आपल्या रानात खत बिथ टाकायची औषध मारायची तूच येतो ना आपल्याकडे मग जायला त्यांच्याकडे कायम काम असलं की आता मस्त तुमच झालं पण पण काय काय गावातले काही सांगतात मग मला गावातले नाही हे तुला कुणीतरी कानच सांगितलेलं दिसतंय मला नाही सांगितलं कुणीतरी माझं आलं कुणी सांगितलं सांग मला ना ती आळीची ती साक्षी नाही का तिने सांगितलं पण तिने खरं सांगितलं काय खोट नाही सांगितलं आणि माझ्या भाल्यासाठी सांगितलंय म्हणली सगळं अरे काय भाल्याचं हे भाल्याचं आहे का तुझ्या हा आपल्या नवरा बायकोच भांडण लावणं अरे ते येडीचं काय ऐकते तू आणि तुला एक सांगू का मी ऐकण्यात आणि बघण्यात ल फरक असतो अरे बघितलेलं कधी कधी खोटं निघत तर हे बघ तसं काय नाहीये तू समज तिथे आपली रोजची काम असतात म्हणून मी जात असतो त्यांच्याकडे आणि लोकांच्या सांगण्यावर विश्वास नकोच ठेवत जाऊ तो कळलं काय चाललंय तुमचं काय नाही जरा बोलत होतो का रे तू फोन लागत नाही तर आमचं काय चाललं ना तुझं फोनचं काय घेऊन बसला तू काय काय चालू आहे तुमचं काय म्हणतो तुझ्याकडं काय काम होत माझ्याकडं तू फोन लागत नाही ती म्हणे उरकून बसली म्हणून बाहेर जायची कुठतरी तुम्हाला आता आता काय समजून सांगणार मला आता सांगा ना तुला हाच निरोप द्यायचा होता का? आगा आगादा। आगादा। मनी बर बर। फोन लागत नाही काम जायचं केला सांगून कुठे जायचं बरोबर तुम्हाला आता सांगा ना समजून गावातले काही सांगतात गावातल्यांचं ह्या गावातल्यांचं त्याव कुठे गेली मनी कुठे चालले मनी बरोबर तुम्हीच फिरायला तिला आधीच नवरा नाही फिरायला तुम्ही तिला कुठे घेऊन चालले तिच्या घरचे मांडल्यात का तिला तुम्ही का तिला कुठं घेऊन चालले मला ना सांगता <laughs> जा जा ते दे मला आता कळतय बोला झालं तुझं बोलून झालं माझं बोल कांद्यातला कपाळ खुरपायचं त्यांची टोळी सांगितली मी उद्या म्हणून तिला न्यायचं होत करते तुम्हाला बायक पण असते राव पर डोकं आउट करून टाकते ना एखाद्याच हिला एक काम करतो हिलाच उद्यापासून रानच झुपतो का आम्हाला म्हणजे कळण कोण कुठं जाते